गणेश विसर्जनाला आता गिरगाव चौपाटी सज्ज झालेली आहे आणि मी थेट दृश्य दाखवतोय गिरगाव चौपाटीवरती, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष विसर्जनाला आता मानाचे आणि इतर गणपती जे आहेत ते थोड्याच वेळात दाखल होणार आहेत. आतापासूनच समुद्र खवळलेला आहे, त्याचबरोबर पावसाची रिपरिप काही प्रमाणामध्ये सकाळपासून पाहायला मिळत होती आणि आत्ता आपण पाहतोय काही मुंबईकर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मात्र पोलिसांकडून मोठी खबरदारी घेतली जाते. डबल बॅरिकेटिंग या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय आणि अशा पद्धतीनं हे प्लास्टिकचे तराफे देखील तयार करण्यात आलेले आहेत, जे गणेश मूर्तींसोबत आतमध्ये जाणार आहेत. आत खोल समुद्रामध्ये म्हणजे काही किनाऱ्याला लागून आपण पाहतोय काही अजून बोटी आणि तराफे देखील दिसत आहेत आणि लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल, त्यासह सगळे मानाचे गणपती जे आहेत ते याच गिरगाव चौपाटीवर आता दाखल होणार आहेत. नेमकं कधी दाखल होतील माहीत नाही, मात्र किती तास मिरवणूक चालेल याची उत्सुकता खरं तर सगळ्या मुंबईकरांना आणि सगळ्या गणेश भक्तांना असणार आहे. आणि अशा पद्धतीनं हे तराफे तयार करण्यात आलेले आहेत. बाजूला मंडप घालण्यात आलेले आहेत. महापालिकेचा मंडप आहे, त्याचबरोबर मुंबई पोलिसांचा देखील मंडप आहे. त्यांच्यामार्फत स्वागत जे आहे ते केलं जाणार आहे गणेश मंडळांचं. त्याचबरोबर प्रथम उपचार केंद्र देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाईट्सचे जे टॉवर आहेत ते देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत, जेणेकरून रात्रीच्या वेळेला गणेश भक्तांना कुठलीही अडचण येऊ नये यासाठी. आणि सफाई कर्मचारी असतील, त्याचबरोबर महापालिकेचे अधिकारी कर्मचारी असतील आणि पोलीस अधिकारी त्याचबरोबर कर्मचारी असतील ते देखील दाखल आहेत. या बाजूला आपण पाहतो हे अशा पद्धतीनं बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. आतमध्ये जायचा रस्ता वेगळा ठेवण्यात आलेला आहे, बाहेर पडायचा रस्ता गणेश भक्तांसाठीचा वेगळा ठेवण्यात आलेला आहे, कारण शक्यतो गर्दी टाळण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं ही सगळी तयारी करण्यात आली आहे. आणि आता विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर सगळे मुंबईतले गणपती बाप्पा जे आहेत, सगळ्या मंडळांच्या गणेश मूर्ती ज्या आहेत त्या आता याच गिरगाव चौपाटीवर दाखल होणार आहेत आणि जड अंतःकरणानं मुंबईकर लाडक्या गणरायाला निरोप देणार आहेत. संदीप राजगोळकर, गिरगाव चौपाटी, मुंबई.